शाळेत गेला नाही रे का?
वरे सरला गेलतो.
कोणाच्या?
अं,
पप्पा पप्पा माहित उन्हात आहे ऊन पडले कटलं माहितला नाही.
हो, म्हैस आणायला जायचं काय?
हा पप्पा तो का तिकडं आहे.
कुठं बांधली? तर मित्रांनो, तो का तिकडं आपली म्हैस आहे. चला इच्छू, तो गुलबे आला आपला. पिले इकडे
पप्पा गावात आहे.
ये. नाही काय
काटा गावतात आहे.
हम्म
काटा गावतात आहे.
इथं पुढं लय गावात आहे, उचलून घेऊ तुला.
नको काटा नाही.
तो का आपली तिकडं म्हैस आहे. आणि विचार का चपल्या घातल्यात तू?
हा
हम्म होय,
मोठी आई.
आलो की आता आपल्या म्हशीपाशी. तो वरडती आग, ताण येते वाटतं म्हैस आग. ताण लागली का तिला? नाही काय करत. तिकडे कुठं चालली? अगं तिला घरी न्यायचंय, त्यामुळे ती ती माग. सोड की तिला, चल म्हशीला सोड की. आपला पिले बघ कसा करतोय, ते जांग खाजवायला लागलंय का. चल की सोड म्हशीला. हम्म नाही ना. बरं चला, आपण ती देत ना कडवाळा आणून थोडं तिला टाकू आणि परत दावं सोडवू. तवर मग कडवाळा खाण्यात ती गुत्तीन, मग तवर आपण ती मेक सोडू. हम्म
मग आपण मॅगी खाऊ.
हम्म चल.
मामाने थोडं नेलं होतं टपरीच्या.
हम्म
मामाने थोडं गुलब्या बियाला पकडून.
हे पिलिया पिले, आज जाऊन बघ काय आहे का. काढू का बाळा?
काढा.
किंवा आवाज काय येतोय आतमध्ये? हम्म कसला तर आवाज येतोय अगं. अगं लांडग्यासारखा आवाज येतोय.
होय नाही.
हम्म?
नाही.
यायला लागला यायला. हो, अजून यायला लागला आवाज. चल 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 माघारी जाऊ आपण, चल चल. ओके, चल आपण जाऊ आता घरी. चल. म्हशीला एवढी वैरण टाकू, एवढी काढलेली. लांड झालाय मागं पळायला लवकर. लांड झालाय मागं पळायला. जेव्हा आता आलो आपल्या घरी, आता गेला लांडगा पळून हो. लांडगा गेला की पळून. आपला पिले कुठे गेलता का लांडगा घालता त्यावेळी? हम्म? चल. आईला सांगू आपण हो. म्हैस आणाय गेलो तर म्हैसच आणली नाही. अगं म्हैस आणाय गेलो, लय मोठा लांडगा होता.
होय बा.
हाय नाही चिव, आमच्या मागे लागला होता.
होता का दादे?
म्हणलं म्हशीला आणा वैरण टाकून थोडी खाऊ द्यावं तिथं, आणल्यावर पाणी पाजावं तर लांडगा लय मोठा.
होय बा. लाडगा होता होय.
चिव तर लय भेली होती.
होय बाय.
हाय का नाही चिव?
काय माझं काय
इकडे चल. तिला इंजेक्शन केल्यामुळं पळा येईना ग, म्हणून मी उचलून घेतलं हिला. हाय ना चिव?
काजी काय म्हणत?
हम्म.
काजी काय म्हणते? दिगा.
त्यांनी माळवं लावले तर ती बघायला जायचं होतं, पण हे लांडगा झाला मागं आमच्या, पळायचं कळना.
लाडगा आला होय बाय. उद्या होतंय चांगला पाय हा.
मग उद्या लांडगा येऊ द्या, नाही तर वाघ येऊ द्या. चिवला आमच्या लय पळा येते मग, हाय का नाही?
उद्या वापरलं बाय.